21 पासून आपल्या इथे ठाकरे साहेब आले तेव्हापासून आपल्या इथे म्हणजे भविष्यवेधी शिक्षण प्रणाली सुरू झालेली होती. तर नवचेतना हा उपक्रम सुरू झालेला होता. नवचेतना उपक्रम जेव्हा सुरू झाला तेव्हा मी सद्यस्थितीत म्हणजे 2021ला शासकीय आश्रमशाळा लाडगाव येथे कार्यरत होतो. तिथूनच म्हणजे मग झाल्यानंतर माननीय वहाने साहेब प्रकल्प अधिकारी होते तेव्हा त्यांनी मला इथे बोलावून घेतलं म्हणजे फेब्रुवारी 2022ला. मग तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली की या उपक्रमाबाबत. अगोदर आपल्या शाळेवर आपण शाळेपुरते मर्यादित होतो, पण जेव्हा इथे आल्यानंतर म्हणजे सर्व शाळेशी संपर्क आला, सर्व अनुदानित आणि शासकीय आणि नामांकित शाळेशी संपर्क आला आणि मग साहेबाचं कार्य तर सुरूच होतं. त्यांची एक प्रेरणा होती की साहेब एवढ्या याच्यानं आपलं सर्व शिक्षकांसाठी झटत आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी करत आहे आणि शिक्षक सुद्धा त्या पद्धतीनं काम करत आहे. तर जो जानेवारी 2021ला त्याचं एक भविष्यवेधीचं ट्रेनिंग झालेलं होतं. मग त्याच्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर असं आम्हाला वाटलं की सहसुलभक म्हणून तेव्हा ट्रेनिंग झालं होतं की भविष्यवेधीचे सहसुलभक. भविष्यवेधीचे सहसुलभक झाल्यानंतर मग असं वाटलं की आपल्याला पूर्ण प्रकल्पाची जबाबदारी आहे. पण जबाबदारी असल्यावर आपल्या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक पूर्ण म्हणजे त्यांच्यापर्यंत ही संकल्पना चांगल्या पद्धतीनं गेल्या पाहिजे आणि आपल्या शाळेची गुणवत्ता वाढल्या पाहिजे यासाठी प्रयत्नरत असणं आवश्यक होतं. मग आता आपण आपल्या कार्यालयीन कामकाज असल्यामुळे सगळ्याच ठिकाणी फील्ड व्हिजिट देणं शक्य नव्हतं. काही ठिकाणी फील्ड व्हिजिट होत होत्या, परंतु त्या प्रमाणात आपण त्यांच्याशी संवाद साधत नव्हतो आणि शिक्षणाबाबत जो काही संवाद होता तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हतो वैयक्तिकरित्या. त्यामुळे मग जवळपास जानेवारी मार्च 2022ला पासून मग सगळ्या सहसुलभक होते त्यांना जवळ घेतलं आणि म्हटलं की आपण एक सर्व शिक्षकांसाठी एक व्हिडिओ कॉन्फरन्सचं आयोजन करूया, जेणेकरून सगळे शिक्षक एकत्रित येतील, जे येतील बळजबरी नसेल, जे येतील ते येतील, जे नाही येणार ते नाही येणार आणि त्यांच्यावर आपण संवाद साधूया, चर्चा करूया की भविष्यवेधी शिक्षण पद्धतीबाबत. मग तेव्हापासून आपण ती होती पहिली सुरुवात. त्याच्यानंतर सगळेजण जुळायला लागले. प्रत्येक 8 दिवसांना आठवड्याविषयीचं ते आयोजन होतं. आठवड्यामध्ये सगळेजण त्याच्यामध्ये प्रथमतः प्राथमिक शिक्षक होते. प्राथमिक शिक्षकां मग काही जणांना वाटलं की प्राथमिक शिक्षकच फक्त हे काय भविष्यवेधीचं शिक्षण म्हणजे फक्त प्राथमिक स्तरावरच आहे का, तर मग माध्यमिकला सुद्धा याची आवश्यकता आहे. काही माध्यमिक शिक्षकांचे फोन येत होते, मग त्यांना पण वाटलं की आम्हाला सुद्धा यामध्ये बोलावंसं वाटते, काहीतरी करावंसं वाटते. मग त्याच्यानंतर मग जेव्हा साहेबांनी माध्यमिक शिक्षकांचं भविष्यवेधीचं ट्रेनिंग झालं, तर ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांचासुद्धा आढावा घेणं आवश्यक होतं. आता एक विस्तार अधिकारी या नात्यानं प्रत्येक शिक्षकांचा आढावा घेणं हे त्याची जबाबदारी असते. कोणत्या शाळेवर काय काय झालं त्याचा आढावा घेणं असते. कोणते विद्यार्थी मागं पडले, त्यांच्यासाठी शिक्षक कोणते उपक्रम राबवत आहेत आणि आपल्या माध्यमातून आपण काय सांगितल्या पाहिजे आणि काय करून घेतल्या पाहिजे, ह्या संबंधी शिक्षकांना प्रेरणा देण्याचं आणि त्यांच्याकडून करून घेण्याचं काम ऑनलाईनच्या माध्यमातून केलं. काही ठिकाणी पर्सनली व्हिजिटा देण्याचं काम केलं आणि त्याचा पूर्णपणे डाटा गोळा केलेला होता. जवळपास 21, 22, 22 ते 23च्या दरम्यान जवळ 1 ते 10 ज्या ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्स झाल्या त्याचं यूट्यूबमध्ये प्रसारण केलेलं नव्हतं. पण काही असं वाटत होतं, काही शिक्षकांना काम असल्यामुळे ते काही जुळू शकले नाही. त्याच्यामुळे आम्हाला आपल्यामध्ये काय संवाद झाला, सगळेजण एकत्रितरित्या कोणत्या शाळेवर कोणते उपक्रम राबवले, प्रत्येकजण एक एक कामाने, म्हणजे जेव्हा ट्रेनिंग झालं तेव्हा प्रत्येकाला असं वाटत होतं की मी माझ्या विद्यार्थ्यासाठी काय करू, माझ्यातून काय वेगळं देण्याचा प्रयत्न करू. मग ते आपापल्या संवाद साधत होते. आता काही जण त्यांच्या काही वैयक्तिक काम असू शकते किंवा काही लेडीजचं वैयक्तिक काम असू शकते, त्याच्यामुळे संध्याकाळी 7 ते 9च्या दरम्यान ते जॉईन होऊ शकत नव्हते. तर त्यांनी सांगितलं की एक याचं जे व्हिडिओ कॉन्फरन्स होते त्याचं यूट्यूबवर प्रसारण होऊ शकते का, यूट्यूबवर ऑनलाईन प्रसारण होऊ शकते का, लाईव्ह प्रसारण होऊ शकते का, तर ते करून बघितलं. मग त्याच्यामध्ये टेक्निकल नॉलेजसुद्धा नव्हतं. मग यूट्यूबचे व्हिडिओ पाहून, ते OBS एक सॉफ्टवेअर आहे त्याचा वापर करून, घरच्या लॅपटॉपचा वापर करून मग ते रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत सतत त्या कंटिन्यू VCवर अवेलेबल राहणं होतं आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण करणं होतं. म्हणजे जवळपास 20 अशा 50 व्हिडिओ कॉन्फरन्स घेतल्या येत्या मागच्या 2-2.5 वर्षामध्ये. तर 50 मधल्या 25 म्हणजे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं आणि ते संग्रहित स्वरूपात जे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये सहवास साधलेला आहे त्याच्यामध्ये तेव्हाचे माननीय प्रकल्प अधिकारी वहाणे साहेब जुळत होते, तेव्हा हेडव साहेब जुळत होते आणि मोरे साहेब, जे 3 प्रकल्प मिळून ते होतं, वर्धा, भंडारा आणि नागपूर. तर म्हणजे त्यांनी ज्या ज्या सूचना देत होते त्याप्रमाणे शिक्षक काम करत होते. आता तेवढ्या प्रमाणात गती नाही. आता विद्यार्थ्यांमध्ये वर्तन बदल ऑलरेडी घडून येत आहे आणि सगळेजण आपापल्या परीनं काम करत आहे. पण कुठेतरी तेव्हा सगळ्यांना एक प्रेरणा देण्याचं काम होतं आणि सगळेजण करत आहे किंवा नाही याचा वारंवार आढावा घेणं होतं. त्याच्यामुळे ते काही जण स्वतःहून करणारे करत होते, परंतु ज्यांना वरून प्रशासनाचा म्हणा किंवा वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा जोपर्यंत विचारणा होत नाही तोपर्यंत ते करत नव्हते. त्याच्यामुळे काही अंशी ते सर्वांना लागू पडलं आणि ते सगळेजण करायला लागले. आणि जे जे समजा ज्या असे खूप म्हणजे एवढे चांगले चांगले अनुभव होते की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं काम करताना त्यांच्या मनातला शिक्षक, त्यांच्यातला आतमधला शिक्षक तेव्हा बोलत होता आणि असं बोलता बोलता त्यांना कधी 10 वाजले, 10:30 वाजले असं कळत नव्हतं. म्हणजे सगळेजण 90, 100च्या जवळपास सगळेजण जुळत होते. तर असं जवळपास 2.5 वर्षापर्यंत आपलं चाललं. मागच्या वर्ष या आता 2-3 महिन्यामध्ये त्याचं सद्यस्थितीत आपण थांबवलं. म्हणजे सगळेजण आपापल्या पद्धतीनं काम करत, आता वारंवार त्यांचा आढावा घेण्याची काही गरज नाही. त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष विजिटा देत आहे आणि सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करत आहे. हा संवाद ते आपल्या लेव्हलवर करत आहे. तर हा पूर्ण पद्धतीचा जो काही आढावा होता, ते लेखी लेख होते किंवा त्यांचे संग्रह होते, हा पूर्ण संग्रह, त्यांचा संवाद हा लेखी स्वरूपात मी लिहिला. आणि जवळपास 2.5 वर्षाचा जो 50 आठवडे राबवलेला जो कार्यक्रम होता, शिक्षण संवाद नाव त्याला भविष्यविधी अंतर्गतच होता, पण त्याला मी नाव म्हणजे शिक्षण संवाद, हा म्हणजे शिक्षक, विद्यार्थी आणि अधिकारी यांच्यामध्ये घडून आलेला संवाद होता. आणि कुठेतरी काही शिक्षकांमध्ये किंवा अधिकाऱ्यांमध्ये एक असणारा दुरावा असतो की नाही अधिकारी आहेत आपण कसं बोलावं, काय बोलावं, तर ते डायरेक्ट व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून ते बोलू शकत होते. प्रत्येक म्हणजे शिक्षक त्यांच्याशी संवाद साधला जात होता आणि सगळ्या शाळेचा आढावा या माध्यमातून, म्हणजे एका शाळेचा आढावा एका म्हणजे एका VCला एका आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्या शाळेचा, किंवा एका शाळेचा एक शिक्षक एका आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्या शाळेचा शिक्षक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा पद्धतीनं ते होतं. सगळ्यांनी म्हणजे इथे माझा म्हणजे तेवढा मोलाचा वाटा नाही, परंतु सुरुवात केली. आणि म्हणजे याच्यामध्ये काही मला अडचणी पण अशा आल्या की आता कधी कधी कसं आहे, रात्रीचा वेळ आपण इथून ऑफिस संध्याकाळी गेलं आणि संध्याकाळी 7 ते 9, 10 वाजेपर्यंत आपण त्याच ऑनलाईन कामामध्ये राहिलो तर घरच्यासाठी आपण वेळ कधी देणार. याच्यामध्ये घरामध्ये भांडणं पण सुद्धा झाले होते. तर ते मी कोणाला सांगितले नाही का बाबा माणूस घरी येते ना नुसता शनिवार आणि रविवार त्या ऑनलाईन कामामध्येच राहते. तर होते कधी कधी होते, पण समजून घेतलं काही, म्हणजे घरचे पण समजून घेतात की काहीतरी एखादे हे वेडे माणसं असतात की एखादं आपल्याला काही करायचं राहिलं तर ते पूर्ण करूनच दम घेतात, तर असं असते. तर तिथपर्यंत 50 आठवडे पूर्ण झाले. मग मागच्या 2-3 महिन्यामध्ये आपण तिथपर्यंत केलं. तर सद्यस्थितीत आपण त्याचा ऑनलाईन स्वरूपात आढावा घेत नाही, आता सुट्ट्याच आहे सद्यस्थितीत, परंतु प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं संवाद साधत आहे किंवा कोणाला काही अडचण आल्या तर फोन करत आहे. म्हणजे आता कसे, आता सगळ्यांचे सगळ्यांजवळ नंबर आहे, कोणाला काही अडचण आली किंवा काही झालं तर ते डायरेक्ट फोन करतात, कोणाला विचारणा करतात. आणि सद्यस्थितीत म्हणजे जे भविष्यवेधीचा अंतर्गत आपला जो शिक्षण संवाद जो उपक्रम होता, तो उपक्रम सोलापूर येथील जी संस्था आहे त्या संस्थेने तो घेतला. म्हणजे त्याला मी पूर्ण डॉक्युमेंटेशन स्वरूपात फोटो, व्हिडिओ, यूट्यूब लिंक ह्या सगळ्या स्वरूपात ते मी त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. सर फाउंडेशन म्हणून आहे ते सोलापूरचं, आणि त्यांच्याशी अंतर्गत एक अहमदाबाद शी संबंधित राष्ट्रीय स्तरावरची एक संस्था आहे, तर त्यांच्याशी को रिलेटेड म्हणून त्यांचं काम सुरू आहे आणि ते राष्ट्रीय स्तरावर काम करतात. राष्ट्रीय स्तरावरचे सुद्धा त्यांच्याकडे इनोव्हेशनचे कार्यक्रम झालेले आहे. तर जवळपास मागच्या 12 तारखेला त्यांनी निवड केली, सगळ्यांची लिस्ट पाठवली. महाराष्ट्रातून काही लोकां म्हणजे सर्व जेवढे जवळपास 50 लोकांची निवड झालेली आहे आणि त्या 50 लोकांमध्ये प्राथमिक स्तरावरचे काही शिक्षक आहे, माध्यमिक स्तरावरचे शिक्षक आहे आणि अधिकारी गटामधून मी अधिकारी गटा, आपण ज्या ठिकाणी आहो त्या ठिकाणी मी ज्या शाळेवर राहिलो असतो तर शाळेवरचा याच्यानं दाखवलं असतं, केलं असतं. पण आता ज्या अधिकारी गटामधून आपण काय केलं, शिक्षण संवादच्या माध्यमातून जे काही केलं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना ते आवडलं असेल डॉक्युमेंटेशन किंवा हे ते, त्याच्यामुळे त्यांनी ते निवड केली. तर त्यांच्याकडे जवळपास 500च्या जवळपास असे फॉर्म आलेले त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्याच्यामधून 50 लोकांची निवड केली आणि 50मधून माझा नंबर त्याच्यामध्ये लागला. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसंच तुम्ही सुद्धा आज माझा इथे सन्मान केला, गौरव केला, साहेबांचं सहकार्य मिळालं. कारण साहेब आले तेव्हापासून म्हणजे आम्हाला कधी रागावले नाही असं आम्हाला वाटते. म्हणजे जसे हेडाऊ सर आमच्यावर खूप रागावले होते, म्हणजे तसे तर साहेबांनी कधीच रागावलं नाही आणि नेहमी प्रोत्साहन देत आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याला पण अजून ऊर्जा मिळते का साहेब सहकार्य करतात, प्रोत्साहन देतात आणि आपण जे करतो ते त्या करण्यासाठी आपल्याला नेहमी मदत करतात. तर कुठेतरी आपले वरिष्ठ अधिकारी म्हणा किंवा आपले सहकारी म्हणा, माननीय माटे सर म्हणा, आपले मॅडम आहे, ठाकरे मॅडम आहे, फुंडे सर आहे आणि ढोके मॅडम होत्या विषय मित्र, त्यांनी सुद्धा नेहमी नेहमी सहकार्य केलं. जसं माटे सरांना म्हटलं, सर आज विषय आहे तर तुम्हाला याचं प्रस्तावना करायची आहे, तुम्हाला बोलायचं आहे, तर माटे सरांचा सुद्धा वेळ घ्यावा लागत होता. मॅडमला सुद्धा, अभिप मॅडम तुम्हाला जे आभार प्रदर्शन करायचं आता ते प्रोसिजर असते ना VCची, तर पहिले अगोदर प्रस्तावना करणे, आज कशाचा विषय आहे, काय आहे, आभार प्रदर्शन करणे, म्हणजे सगळेजण 2-2 तास राहत होते. त्याच्यामुळे त्यांचे सुद्धा त्यांच्या वेळातला वेळ काढून मी मागून घेत होतो, म्हणजे माझ्यासाठी नाही, आपल्या शिक्षकांसाठी. तर त्यांनी सुद्धा आपल्या वेळातला वेळ दिला, त्यांच्यासाठी याच्यामध्ये त्यांचा सुद्धा वाटा आहे असे मी मान्य करतो. तसेच माननीय आपले ठाकरे साहेब, ठाकरे साहेबांचा तर याच्यामध्ये भरपूरच वाटा आहे, कारण जर त्यांनी सुरुवात केली नसती तर आम्ही समोर गेलो नसतो आणि आम्ही त्या पद्धतीनं का आम्हाला प्रोत्साहन मिळालं नसतं आणि प्रेरणा मिळाली नसती. तर ते प्रेरणादायी व्यक्तिमत्व ते आमच्यासाठी आहे आणि सगळ्या शिक्षकांसाठी आहे. तर त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि जसे इथे विषय मित्र म्हणून होते फुंडे सर आणि ढोके मॅडम, त्यांचे सुद्धा म्हणजे मोलाचे सहकार्य आहे. कारण आमच्यानंतर जे काही कामं सांगायचे राहिले तर ते त्यांनाच सांगत होतो, त्यांनी सुद्धा याच्यासाठी मदत केली त्यांचे सुद्धा. आणि उरले म्हणजे शिक्षक, आपले शिक्षक सहकारी माध्यमिक, प्राथमिक आणि उच्च माध्यमिक आणि जे काही तासिका शिक्षक आहे त्यांनी सुद्धा म्हणजे आपण त्यांना बोलवलं आणि त्यांनी उपस्थित राहिले आणि व्यवस्थितरित्या सगळ्यांशी संवाद करून एक विद्यार्थ्यांचा गुणवत्ता वाढीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि करत आहे. त्यांचे सुद्धा या वाट्यामध्ये त्यांचा सुद्धा मोलाचा सहभाग आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आपण इथे सर्वांनी मला गौरवान्वित केले त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार, सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.